थांब, तो हलदा खालचा हलदा खालचा मग.
हलवू नको. खालचं हे आहे ना घे. तो हाय बारीक.
घराची बॅक साईड. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. अ, काल आम्ही आमच्या कोकणातल्या गावी आलेलो, तर कंपाऊंड म्हणजे फेन्सिंगचं थोडं काम होतं. तर आता सकाळचे वाजले आहेत जवळजवळ सव्वा सहा. सकाळी आम्ही लवकर उठलोय आणि कामाला पण सुरुवात केली आहे, कारण आम्हाला लवकरच आज परत मुंबईला रिटर्न जायचं आहे, डोंबिवलीला. तर कामाला तर सुरुवात झाली. अ, सगळ्यात मेन म्हणजे गावाला जबरदस्त थंडी आहे, त्यामुळे मी वरती बघू शकता मंकी कॅप पण घातली आहे. आमचा अंगणातला परिसर, मागे घर, आणि ते जे रॉड आहेत ते आता आम्हाला तिथे लावायचे आहेत, अ, जाळीच्या इथे. तर चला, कामाला तर सुरुवात झाली आहे. वातावरण बघा मित्रांनो कोकणातलं, इथे लांब डोंगराच्या आड सूर्योदय होणार आहे आता थोड्याच वेळात. रॉड घेतलाय, चला आता जिथे फेन्सिंगला लावायचं आहे तिथे घेऊन जाऊ. चला, पूर्ण घराचं कंपाऊंड आहे, मागे घर दिसतंय. हा जवळजवळ एक पावणे सहा फुटाचा रॉड आहे लोखंडाचा. तर तो आता तिकडे तारेचं कुंपण पडलेलं तिथे सपोर्ट म्हणून लावायचा. खड्डा खणून घेतलाय, दादा आहेत ते. रॉडला बांधायला आंब्याचे तारे. आमच्या गावचं बुद्धविहार. हा दादा जो काम करतो आपल्या आमच्या गावातला मिस्त्री.
कुठं झगडा आहे? तो पण जबरदस्त बसला.
तो दादा उलटा लावती, जाड बाजू खाली ठेव.
खाली जरा कमी करायला लागेल.
हा,
माप कमी. गाडीवरती घ्यायला लागेल.
जाडीवरती घ्यायची, ठीक.
खड्ड्यात बसला ना दादा भरपूर, खालती टाईट बसलाय ना?
हलणारच नाही.
नाही ना?
बस.
हा हा आपला रॉड बसवून झालाय. हाईटला थोडा कमी आहे म्हणून वरती थोडासा लाकडाचा सपोर्ट, जाळी बांधून घ्यायची. आमच्या गावातला सगळ्यात कन्स्ट्रक्शन लाईन मधला मेन माणूस.
आणि बस खायच्यात थांब थांब बसवतो. थांब ती कोयतीने हे काढायला लागलं.
अजून टाक हे जास्त हे करू नका. सोड इकडे जरा सोड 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 सोड.
मस्त झालं एकदम.
ऑलमोस्ट एकदम कम्प्लीट
परफेक्ट बांधले.
आणि एकदम परफेक्ट आणि टाईट बसलंय. प्रॉपर फिनिशिंग पण झालंय. चला, काम आपलं कम्प्लीट झालेलं आहे. बघा घराच्या हे इथे घर आमचं आणि मस्त घराच्या पूर्वे दिशेने डोंगराच्या आड सूर्योदय झालाय. चला, ज्या कामासाठी आलेलो ते काम फिनिश झालंय. इथे आपली गाडी उभी आहे. व गावाला कोकणामध्ये थंडी बघा, आता तर ऊन आलंय थोडंसं, बट सकाळी मी दाखवायचं दाखवलं असतं तर बघितलं असतं. हे बघा, पूर्ण दव पडलंय गाडीवर, पूर्ण गाडी ओली झाली आहे दवाने. गवत भरपूर वाढलंय. कट करायला माणसंच इथे गावाला माणसांचा खूप शॉर्टेज आहे, त्यामुळे काम रखडतंय. जवळजवळ पावसाळ्यापासून दोन वेळा आम्ही हे पूर्ण बेलणीचं काम केलं, बट ते काय इथे जमीन ओली आहे, शेतीची जमीन होती. आता पण दव पडतंय, त्यांना पाणी मिळतंय, ते परत परत वाढतात. बट मागच्या वेळेसपेक्षा हाईट कमी आहे, बट झाडांच्या आजूबाजूला पण खूप वाढलंय. रानटी गवत, रानटी झाडं पण आहेत, ते कलमांना पण मग त्रास होतो त्यांच्या वाढीला. ते कोणी माणसं भेटली तर ते करायला द्यायचंय. परत मी साईला आलोय, जे मार्केट एरिया आहे. तर ॲक्च्युली जे कंपाऊंड आहे तिकडे थोडे चिऱ्यांचे दगड पण पडलेले आहेत, तर तिकडे चिऱ्यांच्या दगडचं थोडंसं काम करायचं आहे. तर सिमेंट नाही आहे आपल्याकडे, चिऱ्यांचे दगड आहे आणि रेती पण आहे, पण सिमेंट नाही. तर साईलाच हे छोटं शॉप आहे, तर तिथून आपल्याला एक, एक सिमेंटची बॅग इनफ आहे. तर आता एक सिमेंटची बॅग घ्यायची आहे आणि आपल्याला थोडंसं कंपाऊंडला चिऱ्यांच्या दगडाचं पण करायचं आहे.
चला सिमेंट घेऊया आणि आता आपल्याला परत गावाला जायचं. हार्डली पंधरा मिनिटावरतीच हे शॉप आहे गावापासून. तर इथून आपण अल्ट्राटेक सिमेंटची एक बॅग घेतली फिफ्टी के जीची, थ्री फिफ्टी फाय रुपीज, तीनशे पंचावन्न रुपये. त्यांचं हे रिटेल शॉप आहे इथे साईच्या इथे. चला एक बॅग घेतली.
टाका आता. नाही, ते पुढे ठेवतो जरा.
आपण बांधून टाक ना आता.
मग इथे चिरे पडले तर पडले होते चिरे, ते कुठे आहेत?
आतमध्ये.
आणि मार मार ते सुका आहे बघ इकडं.
उलटा मार, उलटा पावडा. पण मारून ठेवायला. हम्म, तो चिरं उचलतायत. बोल बच्चन कर.
हम्म. खाली खाली मार.
आता
पातळ झालं. थांब, तो हलका खालचा, हलका खालचा मग.
हलवू नको. खालचं हे आहे ना, घे. टाकायचं टाका, पण पुढा.
गावात पाणी भरणं चालू आहे. गावाला ज्या कामासाठी आलेलो, अ, जे कंपाऊंडचं फेन्सिंगचं काम होतं ते अ, पूर्ण झालेलं आहे. आणि अ, आता सकाळचा थोडासा चहा वगैरे पण घेऊन झाला आहे. आणि आता सकाळचे वाजले आहेत जवळजवळ दहा आणि आता आपला परतीचा प्रवास चालू होणार आहे, अ, गाव ते डोंबिवली. तर हा पूर्ण व्हिडिओ सकाळपासनं जे अ, अंगणामध्ये आमचं कंपाऊंडचं जे काम होतं त्याच्याबद्दलचा आणि थोडंसं सकाळ गावची हिवाळ्यातील सकाळ कशी असते ते दाखवण्याचा प्रयत्न होता. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, see you, tata, bye bye.